SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
नुकत्याच निवडणुका पार पडल्या आणि त्याची पहिलीच मासिक मीटिंग ही आष्टा नगर परिषदमध्ये आज आयोजित झाली. सर्व शहरवासी असतील, पत्रकार बांधव असतील, विरोधक असतील आमचे, या सर्वांना वाटत होते की एकच नगरसेवक आहे, काय करतील. पण आज पत्रकार बांधव त्या ठिकाणी आज तुम्ही सर्वजण अण्णा असतील, आमचे शिराळकर साहेब असतील, आमचे सकाळचे पत्रकार आमचे संदीप दादा होते आज, दत्ताभाऊ होते आणि कोण तुम्ही एवढीच होता ना. खऱ्यानं विरोध झाला की नाही आमच्याकडनं?
100% झाला.
म्हणजे एक नगरसेवक अण्णा निवडून दिलाय, पण एक नगरसेवक काय करू शकतोय हे सभागृहात आज संजय अण्णा सावंत यांनी दाखवून दिलेलं आहे. हे काम करत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पत्रकार बांधवांची मदत असणं अत्यंत गरजेचं आहे. पत्रकार बांधवांनी सभागृहात आवाज उठवायचं काम आदरणीय अण्णांनी आता केलंय. रस्त्यावरची लढाई लढायला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महायुतीचे आम्ही सर्वजण ताकदीनं डॉक्टर बापट साहेबांच्या नेतृत्वाखाली, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही निश्चितपणे पुढच्या काळात मोठा उग्र असा चुकीच्या ठिकाणी जे चुकीची काम आहेत त्याचा विरोध करायचं काम आम्ही निश्चितपणे करणार. चांगल्या कामाला पाठीशी राहायचंही काम आम्ही निश्चितपणे करेल. तुम्हाला एक नजरेस आणून द्यायचं काम करत आहे. मुद्दा क्रमांक पहिला आहे. पहिल्यांदा ह्यांनी 5 तारखेला एक पत्रक काढलं, अजेंडा काढला आणि 11 तारखेला मीटिंग आहे म्हणून सांगितलं. आणि 11 तारखेच्या मीटिंगचं त्यांच्या नगरसेवकांना सगळ्यांना त्यांनी अजेंडा पाठवला, पण आमचे जे नगरसेवक आहेत त्यांना अजेंडा त्यांनी दिला नाही. त्यानंतर आम्ही ह्यांना आमच्या नगरसेवकांना डायरेक्ट मीटिंग कॅन्सल झाल्या म्हणून सही करायसाठी नगरपालिकेचे लोक येतात. मीटिंगची तुम्हाला प्रतच मिळाली नाही आणि मीटिंग कॅन्सलची कशी येते, म्हणून आम्ही प्रत तर द्या बाबा म्हणून आम्ही प्रत मागवून आणली. तर पहिल्या मीटिंगलाच त्यांनी अतिशय सांगतो बहादरांनी जोरात काम केलंय की गाड्यांचा नादच करायचा नाही. पहिल्या मीटिंग तुम्हाला परत तर दाखवतो. त्यांनी 3 तारखेला काढली, सॉरी पहिली 3 तारखेला काढली 11 तारखेची. त्यात मुद्दा क्रमांक 25 तिने इंद्रजित संजय रानमाळे पाटील व इतर 2 आणि विषय क्रमांक 26 योगेश विष्णू पाटील ह्या दोघांना पहिल्याच मीटिंगला त्यांनी 11 तारखेच्या बियर बारचा ना हरकतीचा दाखला द्यायचा मुद्दा घेतला. म्हणजे इलेक्शन तुम्ही व्यसनमुक्तीसाठी लढवणार, तिथं गुन्हेगारी झाली नाही पाहिजे असे आमदार महोदय म्हणायचे. आमदार महोदय आरडून ओरडून सांगायचे इथे की इथं सगळं व्यसनाधीनता वाढल्या. मग तुमचे जे 23 नगरसेवक प्लस नगराध्यक्ष आता आहेत हे कशाचा आता व्यवसाय करणार आहे तिथं? बियर बारलाच पहिल्यांदा तुम्ही मंजुरी द्यायला, आता तुम्ही आज खेळ पहिल्या मिटिंगचं कॅन्सल केलं सा, पण भविष्यात कुठे घेणार आहे ना? आम्ही विरोध दर्शवल्यानंतर तुम्ही कॅन्सल केला सा तो मुद्दा पहिल्याच मिटिंगला नको म्हणून. तुम्ही भविष्यात घेणार आहे ना? आमच्या आता ह्या पत्रकार परिषदेतून पहिली मागणी अशी राहील, आम्ही आमच्या नगरसेवक साहेबांच्या पत्रावरती निवेदन 2 दिवसात देतोय की आष्टा शहरामध्ये इथून पुढच्या काळात कोणत्याही प्रकारचं दारूचं दुकान असेल, बिअर बार असेल, 2 नंबरचे व्यवसाय चालणारे विरंगुळा केंद्र असतील, यांना कोणतीही ना हरकत प्रमाणपत्र देऊ नये. दिल्यास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व महायुतीच्या आम्ही सर्व ताकदीनं त्यांना विरोध करू. यांना वाटत असेल की या ठिकाणी आष्टा नगरपालिकेत आमची सत्ता आल्या, पण त्यांनी विसरू नये की महाराष्ट्र राज्यामध्ये महायुतीचं भक्कम असं सरकार आहे. हा मुद्दा क्रमांक 1 आहे. इथून पुढच्या काळात कुठल्याही मद्यालयाला आष्टा शहरामध्ये परवानगी या सत्ताधाऱ्यांनी देऊ नये, अन्यथा जनतेच्या रोषाला आणि आमच्या सर्वांच्या रोषाला एक उग्र असं आंदोलन या पुढच्या काळात आम्ही निश्चितपणे करू. त्यानंतर मुद्दा क्रमांक 2 हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. नगरपालिकेतील कर्मचारी हे शहरातील कर्मचारी असतील, अधिकारी असतील, हे शहरातील जनतेची सेवा करण्यासाठी, जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी असतात का एखाद्या पार्टीच्या मीटिंगसाठी फोन लावण्यासाठी असतात? हे एखाद्या पार्टीचं काम करायला चालू केले सत्ता आल्यानंतर का जनतेचं काम करणार आहेत? साधा उदाहरण तुम्हाला सांगतो, हे नगरसेवकांना फोन करतात, पार्टी मीटिंग आहे नगरपालिकेत ना, नगरपालिकेतले कर्मचारी नगरसेवकांना फोन करतात, पार्टी मीटिंग आहे शाळेत या, आमच्या नगरसेवकांना फोन करतात. खरे खोटं आहे? पार्टी मीटिंग आहे शाळेत या. सर्व अधिकारी शाळेत जातात पार्टी मीटिंगच्या बैठकीला. अधिकाऱ्यांना तुमच्या सर्व पत्रकार बांधवांच्या माध्यमातून सांगणं आहे आमचं, मस्तीला आल्यागत वागू नका. महायुतीचं सरकार हे महाराष्ट्र राज्यात आहे, घरी पाठवल्याशिवाय राहणार नाही अधिकाऱ्यांना. अधिकाऱ्यांनी नगरपालिका सोडून कोणत्याही पदाधिकाऱ्याच्या, राजकीय नेत्याच्या संस्थेतनी, शिक्षण संस्थेतनी जाऊन बैठका करणं हे त्यांच्यासाठी भविष्यात घातक ठरेल, हे मी आज पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगतो. हा महत्त्वाचा 2 मुद्दे झालं. त्यानंतर ना पहिलाच मुद्दा जो हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरे लोककल्याण अभियान आहे ते महायुतीच्या माध्यमातून राबवण्यात येणार आहे. 1 कोटी रुपये त्याला आले, त्याचा फक्त ठराव द्यायचा आहे. त्यांनी ह्या कामाचं श्रेय घेऊ नये, कारण का हे महायुतीच्या माध्यमातून आलेलं काम आहे. त्यानंतर मुद्दा क्रमांक विषय क्रमांक 1, विषय क्रमांक 2, सॉरी, विषय क्रमांक 2, विषय क्रमांक 2 विषय क्रमांक 2, हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरे लोककल्याण अभियान ही महायुतीच्या माध्यमातून आलेला आहे. याचा फक्त ठराव यांनी द्यायचा आहे, तरी ह्याचं त्यांनी श्रेय घेऊ नये. त्यानंतर ना 3 नंबरचा विषय आहे, वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त 3-3.5 महिन्यापूर्वी एक GR आला, त्यात नमो उद्यान विकसित करायचं होतं. ते नमो उद्यान महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून हा GR आलाय. याचंही श्रेय या सत्ताधाऱ्याने अजिबात घेऊ नये. मुद्दा क्रमांक 14वा असेल, मुद्दा क्रमांक विषय क्रमांक 14वा, विषय क्रमांक 30, 31 आणि 32 हे जे विषय क्रमांक आहेत म्हणजे खरेदी विषय आहेत आणि खरेदी विषय आणि आपल्या दिव्यांग बांधवांच्यासाठी, महिलांच्यासाठी जो निधी खर्च करणार आहे हा निधी आमचे सन्मान्य नगरसेवकांच्या माध्यमातून हा निधी योग्य रीतीने वापरला जातो का, त्या लोकांच्यापर्यंत पोहोचतो का, का तो मध्येच निधी कुठं गायब होतोय, याची देखील नगरसेवक साहेब आमचे डोळ्यात तेल घालून त्याच्यावरती लक्ष ठेवून राहतील. भारत पेट्रोलियमचा जो विषय आहे तिने काही ठराव तो मंजूरच केलेला नाही, पण तुमच्या आपल्या पत्रकार बांधवांच्या विषय क्रमांक तो सोनार विषय क्रमांक बघा तो भारत पेट्रोलियमचा 17वा आहे.
विषय किती आहे तो?
जुन्या हे 17 ह्याचा नाही, भारत पेट्रोलियमचं वार्ड क्रमांक 11 असेल, 12 असेल, 4चा निम्मा भाग असेल, संपूर्ण रस्त्याची चाळण झालेली आहे आणि येत्या काळात देखील त्या रस्त्याचं काम 3 कोटी रुपये भारत पेट्रोलियम कंपनीनं त्यांना नुकसान भरपाई म्हणून नगरपालिकेला दिलेले आहे आणि पहिल्यांदा त्याचं टेंडर करून त्या सगळ्या रस्त्याचे खड्डे मोजण्यात यावे आणि त्यानंतर गावाची 51 किलोमीटरची नंतर ना खुदाई होणार आहे, ते सुद्धा टप्प्याटप्प्यानं करावी, एकदम सगळं गाव उकरू नये, अन्यथा रोषाला सामोरे जावं लागेल.
हा, सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आमच्या सन्माननीय नगरसेवक साहेबांनी तिथं सभागृहात सुद्धा हा मुद्दा उपस्थित केला. आपण पत्रकार बांधवांनी बघितलं असेल की जे केबिन दिल्यात आत्ता, म्हणजे सभापती असतील यांना कोणत्या नियमात कोणत्या कलमानुसार हे केबिन दिलंय हे आम्ही मागणी केल्या. बेकायदेशीरपणे बरेच केबिन तिथं आता झालेले आहेत. ही संपूर्ण मालमत्ता ही शहरवासियांची आहे, नागरिकांची आहे, कुणी आपली स्वतःची समजू नये आणि मनातील त्यांनी कुठेही तिथल्या केबिन ताब्यात घेऊन बसण्याचा प्रयत्न करू नये. अन्यथा येत्या काळात विरोधी पक्षनेते म्हणून आम्ही त्या नगरपालिकेतील कोणतीही एखादी केबिन मध्ये आमचे सन्मान्य सदस्य ज्या पद्धतीने तुम्ही अनधिकृतपणे बसत आहात त्याच पद्धतीने आमचे सन्मान्य सदस्य सुद्धा त्या ठिकाणी बसले तर तुम्हाला पुन्हा वाईट वाटून घेऊ नये. तुम्ही तो मुद्दा सांगा तुमचा दत्त मंदिर कसं काय सांगायचं सांगा की. हा, विषय क्रमांक पेन विषय क्रमांक 44, दत्त मंदिर नजीक पंप हाऊस पाशी आपलं आता एक शॉपिंग सेंटर झाले, आपण सर्वांनी बघितले. या शॉपिंग सेंटरची जागा रिझर्वेशन बदलाबाबत निर्णय घ्यायला लागल्यात. ह्या अगोदर बांधकाम केलं त्यावेळी सत्ता कोणाची होती, त्यावेळी नगराध्यक्ष कोण होते, त्यावेळी सूचक अनुमोदक कोण होते, त्यावेळचे अधिकारी कोण होते, त्यावेळचे आपले कॉन्ट्रॅक्टर कोण होते. एखाद्या जाग्यावरती नगरपालिकेच्या मालकीची नसताना देखील शासनाचा एवढा मोठा फंड गेले 7 ते 8, 8-9 वर्ष झालं असतील ना, 9 ते 10 वर्ष तो फंड गुंतून पडला, कुठलंही नगरपालिकेला उत्पन्न झालं नाही. मग ह्याला जबाबदार कोण याबद्दल आम्ही कोर्टात देखील जाणार आहे, कलेक्टर साहेबांना देखील आता आम्ही निवेदन देणार आहे आणि सीओनाही आम्ही विनंती करणार आहे, निवेदन देणार आहे की याचा आतापर्यंत 10 वर्षात झालेला निधी ह्यो खर्च केला पण एकही रुपया नगरपालिकेला उत्पन्न झालं नाही किंवा तिथलं ती वास्तू उभाही राहिली नाही. अनधिकृतपणे कामं करणे, त्या ठिकाणी चुकीची कामं जागा नावं नसताना करणे,
खर्च पण हा बेकायदेशीरच झाला.
खर्च बेकायदेशीरपणे केला, याला वसुली कॉन्ट्रॅक्टरकडनं ती करावी अशी आम्ही मागणी करत आहे. असं अनेक ठिकाणी हे चुकीचं काम ह्याच्या मागील काळात ह्यांच्याकडून झालेलं आहे, पण येत्या काळात सन्माननीय आमचे सदस्य, आमचे नगरसेवक संजय सावंत यांना यांच्या माध्यमातून निश्चितपणे या चुकीच्या कामाला पाटील साहेब चाप बसवायचं काम आमचे नगरसेवक साहेब सभागृहात करतील आणि सभागृहातल्या विषयाच्या बाबतीत आमचे सदस्य भांडतच राहतील, पण रस्त्यावरची लढाई ही ताकदीनं आणि शक्तीनं आम्ही निश्चितपणे लढू. आमच्या पाठीशी महायुतीचं भक्कम असं सरकार आहे आणि शहराच्या विकासासाठी, शहराच्या प्रगतीसाठी, शहरातील जनतेचं प्रत्येक प्रश्न सोडवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व महायुती ताकदीनं शहरातील जनतेच्या पाठीशी राहायचं काम करतो. तुमचं काय?